नमस्कार मंडळी, सध्या मराठी मनोरंजन विश्वात लगीन घाईला सुरुवात झाली आहे. नुकतंच प्रसिद्ध मराठी अभिनेते आदेश बांदेकर आणि सुचित्रा बांदेकर यांचा लेक सोहम बांदेकर याचं केळवण मोठ्या थाटामाटात पार पडलं. सोहम हा अभिनेत्री पूजा बिरारी हिच्यासोबत लग्नगाठ बांधणार आहे. तर नुकतंच लक्ष्मी निवास फेम मेघन जाधवने सोशल मीडियावर आपल्या प्रेमाची कबुली दिली. अभिनेता प्रसिद्ध मराठी अभिनेत्री अनुष्का पिंपुटकर हिच्यासोबत लग्नगाठ बांधणार आहे. मेघन आणि अनुष्का यांची भेट रंग माझा वेगळा या मालिकेच्या सेटवर झाली. अशातच आता आणखी एका अभिनेत्याच्या लग्नाची चर्चा रंगली आहे. तर तो अभिनेता आहे निखिल चव्हाण. निखिल चव्हाण हा कायमच चर्चेत असतो. निखिल चव्हाण हा लवकरच अनुष्का सरकटेसोबत लग्नबंधनात अडकणार असल्याचं बोललं जात आहे. निखिल आणि अनुष्काने झी मराठीच्या कारभारी लय भारी या मालिकेत एकत्र काम केलं होतं. ही मालिका दोन हजार वीस मध्ये प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. या मालिकेने जवळपास दीड वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. या मालिकेनंतर निखिल आणि अनुष्का अनेकदा स्पॉट झाले होते. या मालिकेत दोघांची ओळख झाली, त्यानंतर दोघांचं प्रेम झालं आणि निखिल हा बऱ्याच कालावधीपासून अनुष्काला डेट करतोय. तर नुकतंच अनुष्काचा वाढदिवस साजरा करण्यात आला. अनुष्काच्या वाढदिवसानिमित्त निखिलने दोघांचे फोटो शेअर केलेत. यावेळी निखिलने अनुष्कासाठी खास सरप्राईज डेट सुद्धा प्लॅन केली होती. याचे काही फोटोज त्यांनी सोशल मीडियावर शेअर केलेत. त्यामुळे आता ही जोडी लवकरच लग्नबंधनात अडकणार अशा चर्चा रंगल्या आहेत. दरम्यान या दोघांच्याही कामाबद्दल सांगायचं झालं तर निखिल हा सध्या ऑल the best या लोकप्रिय नाटकात काम करतोय. यासोबतच तो भरत जाधव यांच्यासोबत तू तू मी मी या नाटकातही दिसतोय. अनुष्का सरकटेच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर तिने तुझीच रे या मालिकेतून अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. यासोबतच ती छत्तीस गुणी जोडी या मालिकेत दिसली होती. तर निखिल आणि अनुष्काची जोडी तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.